मोठी बातमी. महाविकास आघाडी सरकारच्या काळात तत्कालीन गृहमंत्री Anil Deshmukh यांच्यावर 100 कोटी वसुलीचा आरोप लावण्यात आला होता. त्यानंतर त्यांना पदाचा राजीनामाही द्यावा लागला होता. तर तत्कालीन पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांना क्लीन चिट देण्यात आली होती. यावरून मोठं राजकारणही झालं होतं. राजकीय वर्तुळात यावरून उलटसुलट चर्चा सुरू झाल्या होत्या. आता माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी मोठं वक्तव्य करत या प्रकरणी मोठा गौप्यस्फोट केला होता. या गौप्यस्फोटामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या मात्र अडचणी वाढण्याची दाट शक्यता आहे. Anil Deshmukh जळगाव इथे पक्षाच्या मेळाव्यात बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. आपल्यावर करण्यात आलेले आरोप हे तथ्यहीन होते. केवळ हवेतले ते आरोप होते. कोणतेही पुरावे नसताना आपल्याला खोट्या आरोपाखाली 14 महिने जेलमध्ये ठेवण्यात आले, असेही ते म्हणाले. जो 100 कोटींचा आरोप करण्यात आला त्यामागे देवेंद्र फडणवीस होते. त्यांनी परमवीर सिंग यांना हा आरोप करायला सांगितला होता, असा दावा देशमुख यांनी केला आहे.